जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी साखर कारखान्यात वजन काटेमारीचा प्रकार उघड. वसीम इनामदार, अध्यक्ष, शेतकरी संघटना, कराड उत्तर तालुका यांचे घटनास्थळी शेतकऱ्यांसह आंदोलन. कोरेगाव तालुक्यातील तारगाव येथील शेतकऱ्याला जयपूर येथील शिवनेरी शुगर प्रायव्हेट लिमिटेड कारखान्यावर गाळपास पाठवलेल्या ऊसाच्या एका खेपमध्ये 1 टन 310 किलोग्रॅमच्या वजनाचा फरक आढळून आला. कारखाना प्रशासनाने वजनात काटा मारल्याचा आरोप करत शेतकरी व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कारखाना कार्यस्थळावर कारखाना प्रशासनाच्या विरोधात निदर्शने देत आंदोलन केले. तारगाव येथील शेतकरी ऋषिकेश यशवंत जाधव यांचा ऊस शिवनेरी शुगर कारखान्यावर गाळपास आला होता, परंतु शेतकऱ्याला अपेक्षेप्रमाणे वजन न आल्याने कारखान्याच्या वजन काट्याबाबत शंका निर्माण झाली. दुसऱ्या दिवशी दोन ट्रॉलींची एक खेप कारखान्यावर गाळपास घेऊन जाण्यापूर्वी खाजगी वजन काट्यावर ट्रॉलीसह ऊसाचे वजन केले. पुन्हा ते वाहन कारखान्याच्या वजन काट्यावर वजन करण्यात आले असता कारखान्याच्या वजन काट्यामध्ये 1 टन 310 किलोग्रॅम वजन कमी झाल्याचे दिसून आले. कारखाना ऊसाच्या वजनात काटमारी करत असल्याचा आरोप करत संबंधित शेतकऱ्याने कारखाना व्यवस्थापनाशी चर्चा केली, मात्र व्यवस्थापनाने उडवडीचे उत्तर दिल्याचे शेतकऱ्याने म्हटले आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शेतकरी संघटनेचे कराड उत्तरचे अध्यक्ष वसीम मंत्री यांच्यासह दीपक थोरात, नागेश देशमाने, प्रशांत निगम, दिलीप कनसे आदी शेतकऱ्यांनी कारखाना कार्यस्थळावर आंदोलन केले. ऊस आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही आदी घोषणा करत परिसर दणाणून सोडला. कारखान्यातील अधिकाऱ्यांना वजन काट्यातील फरक दुरुस्त करून वजन देण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे.